इकडे बघताय हे डोह उपसून मासेमारी करतायत. हा मिळाली, केवढी आहे ती दाखव. हे बघा केवढी मोठी खे खेकडा आहे हा. हे बघा, हे आता आम्ही याच्यामध्ये जिवंत टाकणार आहोत. हे बघा, ओके हे बघा, हे पितलांडी बघा आणि हे चिंगूळ बघा. हे घे, हे टाक त्याच्यात. नाही इथे ठेव. हा उडी मारेल ना आमच्याकडे मासे बघा किती आहेत ते. हे बघा, हे बघा, हे बघा किती मासे आहेत ते.
ए, सुशील ये तू जरा असा बकरून बकरून उडव इकडे. उडव उडव.
हा आहे आता नदीचा पात्र आणि इथे खाली नदी आहे आणि जिथे पाणी मिळेल म्हणजे डोह असतील, जिथे पाणी असतील, मासे असतील, तिथे आपण आता मासेमारी करणार आहोत. काय रे, हे कुठे उतरलायत? हा, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हे बघा इकडे बघताय हे डोह उपसून मासेमारी करतायत. हे बघा डोह उपसून मासेमारी चाललीत.
पाणी खाऊन नाही आला काय रे इकडे?
हे बघा, हे मासे बघ उडाले उडाले उडाले. थांब थांब, तो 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 मासा बघ.
ए, बघ किती आहे, ये इकडे
हे बघ ते मासे लवकर.
लवकर लवकर ये, पा उचलायला लागणार पटापट.
हम्म हे बघ मुठीत मासा पकडायचा.
पाच मासा.
हे बघ, हे बघ मुठीत पकडायचे, मुठीत. हा मुठीत पकडायचे. दुसरा पण मासा आहे बघ तिथे. हा हा ओके, तुम्ही बघू शकता. हे बघा इथे हे डोह आहेत आणि हे बऱ्यापैकी आटलेले डोह आहेत. त्यामुळे प्रतीकने आता असं डिसाईड केलंय की आधी डोह मारणार आणि नंतर कांडल टाकणार. <laughs> हे बघा आता मासे, हे बघा पाणी उपसतायत. बघा मासे इकडे उडवतोय, पाणी नको याला.
काका उठा काका, तिकडे उडव, तिकडं का नाही इथं पाणी नाही आलं मग नाही तिकडे ए, तो काका काका काका
सो हे बघा कुठे,
तू त्याला व्हिडिओ करून गेला
हे घे,
तो भरपूर आहे.
हे बघा. सो अरे सगळ्यांना सांगतोय मी मुठीत पकडायचे.
उडी मारतील ते
हे बघा अजून पण आहे. हे बघा हे मासे आहेत. हे बघा है ना.
खेकडी पण पाहिजे आता.
हा खेकडे पण असणार, डोकरू खेकडे.
नाही
हे घे दे मला खेकडा दे, पण आंगडे काढून दे. हे बघा, आणि प्रत्येकला एक हा सोडायचा आहे का असाच?
सोडूया सोडूया दाखवून सोडून
ओके हे बघा, हे बघा, हे खेकडा आहे. ए, त्या ह्याच्यामध्ये ते सोड ना आपल्या त्या ह्याच्यामध्ये, हो ना, त्याच्यात.
हा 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 ठेव.
सो मी हा आता खेकडा जिवंतच घेऊन जाणार आहोत.
तर मामा आणायला नको ठेवू.
आणि मी एक अजून एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो जे ज्यामध्ये आम्ही एका ड्रमामध्ये छोटे छोटे खेकडे सोडलेले आहेत आणि ते केवढे मोठे झालेले आहेत. अं, प्रतीकने सोडलेले आहेत ते, त्यापैकी एक आणि आणि एक डोकरूचा मासा आहे. ए प्रतीक, हे कशात ठेवणार आहे?
ठेव त्याच्यातच.
ह्याच्यात मारून टाकतील.
नाही ना मारणार, नाही मारणार.
अरे मारणार. हे बघा, हे डोकरूचे मासे आहेत.
डोकरो बारका डोकरो
हे बघा, दाखव जरा, इथे दाखव, इथे दाखव.
बारका आहे.
अगदी बारका डोकरू आहे. त्याला त्या- डोकरू नाही तो, तो टिकले आहे.
नाही
ते- हा टिकले टिकले टिकले, वरतीच पोहणार तो. ओके, गेल्या वेळेला अं, मी खूप मेहनत केली, प्रतीकने केली, पण तिथे झरा असल्याने थोडे कमी मासे मिळाले. पण अं, यावेळेला बघूया आता, कारण इथे पण झरा आहे का? जरा असेल तर हे ना, ते हे आहे रे, वाम आहे, वाम वाम आहे ते. अरे दू तोंडी आहे ना.
चल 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 जाऊ दे.
हा काय ना उपसायला की काय ना काय ना करत ते सार्थक, काय ना करत ते.
उपसायला की तिकडे पाणी. अरे सारखं उपसायला घेतो चल. उपसायला दगडी तोंडावर पाणी उघडं
ओके, एक एक काळ्या प्रकारचं एक म्हणजे एक सापासारखं एक हे असतं, माशाचा प्रकार आहे तो.
घे.
काही लोक खातात, आम्ही खात नाही ते.
हम्म.
सो त्यांना आता सार्थकला दिसलं ते, सो सार्थक घाबरलाय थोडासा.
हा उचल. हम्म, घे.
आणि बघा डोकरू गेला बघा तिथे.
हा.
ए तिथे ते नंतर तुम्हाला हे करायचं, लक्षात ठेवा ना. पायात
लागला आराम.
आरामात आरामात
घे घ्या.
आरामात.
आता घे, आता घे.
आणि अं, शक्यतो कमी शिव्या द्या <laughs> जेणेकरून.
कारण जास्त फक्त मी चिडतो.
हा फक्त प्रतीक चिडतो इकडे. येतो बघ, उडाला बघ. हा हे आणायला पाहिजे होतं काहीतरी, थोडं माहिती नव्हतं.
तेवढा आहे ना.
इकडे पण मासे थोडेसे आहेत, मासे इकडे जास्त. अरे नवीन मोबाईल आहे, थोडासा हळू <laughs> इकडे या. आणि तू जा तिकडे, तू भिजलास तरी चालेल, तू आता राहायला चालास इकडे. आम्ही आता आमचा आता दोन दिवसानंतर सुट्टी संपणार आहे आमची. सो आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागू.
मासे उपसायला काय घेतलेलं आहे बघा.
आणि मासं उपसायला प्रतीक बोलतोय आम्ही चप्पल घेतलेले आहे. ए तुम्ही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ते बघ, ते बघ, ते मोठे आहेत.
उपसून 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 दे रे.
ए नको थांबा रे. ए बघा, ए बघा, हे आता हे छोटे छोटे मासे आहेत. हे बघा, हे बघा.
अरे दादा उपसून दे तो तो नंतर बघू.
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा हा मुठीत मुठीत पकड, मुठीत पकड. हा टाक त्याच्यात, फक्त मारायचं नाही.
मारू नको फक्त. दादा उपसून घे, उपसून घे.
भरपूर आहेत, भरपूर मासे आहेत इकडे.
आता
आता पाणी आठायला सुरुवात झाली आहे बघा इकडे.
तू बरणी घेऊन अर्धा खायला असेल काय?
हा पण पाणी ह्याच्यावर उडायला नको मोबाईलवर.
हा मग तू तिकडे टाक.
हम्म चला, आणि
जा बरणी इथे दे ना, इथं माझ्याकडे
बरणी तिकडे देऊ का? एकच मिनिट, तर एकच एकच मिनिट एकच मिनिट सार्थक, एक मिनिट एक मिनिट. एकदा पातेऱ्यात गेले ना हे मासे, हे बघा, हे बघा, हे पातेऱ्यात गेले ना मासे की ते, हा हा
भेटतील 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 ते त्याच्यात पाणी परत होतं त्याला ते. दादा दादा तू भेटेल मला कुठे भरली देशील?
इथे देव, पण ते उलटे ना बरणी.
नाही नाही इकडे तर देतो मी.
हे घे
इथे वरचा
परत
मला पण
हे घ्या.
तुझा खड्डा उपट.
तो आम्ही पुन्हा मासे मारायला आलो आहेत,
मग तू पण तिकडे टाक एकदा पाणी.
कारण परवा आम्हाला परवाच्या व्लॉगमध्ये मासे कमी मिळाले, त्यामुळे काहींनी मला कमेंटमध्ये सांगितलं नाही, पण <laughs> वर्बली सांगितलं की अरे कांडाल टाकून फक्त दोनच मासे मिळाले आणि डोह उपसून फक्त एवढेच एक तीस चाळीसच मासे. आम्ही अपेक्षा केली होती की खूप जास्त मासे मिळतील. सो आता बघूया किती मासे मिळतात ते. हे इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा मासे, हे मासे उड्या मारायला सुरुवात झालेली आहे माशांची. हे बघा इकडे बघा पाणी आटलेलं आहे आणि हे तुम्ही मासे बघू शकता. हे बघा, हे बघा परी प्रतीक, हे घे.
नाही उचलून घे, उचलून घे.
सो
ते तू पकडशील, मी पकडतो.
हाय घे घे, हे इकडे उपसू नको आधी.
इकडे इकडे घे, इकडे घे. इकडे पकडतो दादा, ते तू असू दे.
हे बघा,
हे तुझी तुझ्या असं असं पकडतो.
हे बघा, हे बघा, हे बघा, इकडे मोठे मोठे मासे आहेत. हे बघा, हे मोठे मोठे मासे आहेत.
हिला हिला घ्या, हिला घ्या.
हे घे प्रतीक इकडे, हे बघा. आणि मी येऊ का पकडायला रे?
जो लावशील कॅमेरा लाव ना.
हा थांब थांब जरा, इथे कॅमेरा लावतो.
हे हिला या जरा सर्वांनी.
सो मी आता कॅमेरा आहे ना इथे फिट करतो, जेणेकरून मला पण मासे पकडायला जाता येईल.
इथं वरती मारलं.
थांबा जरा. आणि
पारा आणायला पाहिजे होती. एवढं
सगळं सगळं आणा.
पण अचानक आलेला, काय आणलेला पण नाही, अचानक भारी पण काढायला मासे पकडायला आलेला. हिला वरती घ्यायच्या.
चला आता मी चाललो मासे पकडायला. आणि आपण एक मोबाईल आहे इथे ठेवला.
हे घे,
मिळाला?
दोन गावले मोठे. हे हिला घ्या रे.
तोडली मी. हे बघ एक सुटलेला आहे मासा, हे बघा.
ते दादा बसलं, हिला जरा बाहेर घ्या, हे काढणार आहे
हे थांब थांब इकडे.
बाहेर घे. हे याच्यात आहे रे. दादा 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 पाय का, अरे पाय का, तू चप्पल घाल ना. बघ
तो ठीक आहे.
नाही ठीक आहे
अरे तो हे आहे तो.
तरी पण
हे ह्याच्यात आहे बघ, ह्याच्यात आहे बघ.
तू चप्पल घाल झाली आहे
हे बघ, ते हेच आहे, हेच आहे तो.
मग चप्पल घाल ना तू दादा.
नाही तो ह्या आहे, किरवी आहे त्याच्यात, हे आहे त्याच्यात. बोला ना, हे तुझ्या आईला माझ्यावर उडवलंस प्रतीक.
ये
केवढा आहे तो?
कोण आहे गिरवी? कुठे गिरवी नाही.
किरवी होती त्याच्यात, तू माझ्यावर उडवलास पायावर.
हा मी काय म्हणतो, ए हलल.
नाही हलत आहे, हलणार, आरामात हलणार.
हा या या हा तिकडे टाक.
इकडे वरती टाक. ए ना, अरे तिथे, अरे तिथेच असू दे बाळा.
ए सोनू ती असू दे तिथंच. हम्म ये.
हा.
हा घे.
आता सर्वजण
हम्म हम्म हा, तिकडे वरती घ्या. हम्म हम्म हम्म
थांबा थांबा थांबा, एकच मिनिट. एक
काय काय काढ काय काढ काय काढ काय काढ.
ते पाय काढ, पाय काढ, तू पाय काढ.
हे अजून घे.
बस बस बस. हे बघा मासे भरपूर सापडलेत आणि आम्ही थोडेच वेळात आमच्यात प्रॅक्टिस कमी झालेली आहे माशांची.
हा बघ हा बघ.
सो इकडे
हा इकडे कोण उड्या मारतोय?
भरपूर.
अरे हा चालतं.
हा थांबा, टिकल्या मिळालाय.
अरे बघ कुठल्या बाहेर उड्या मार.
मी तुम्हाला नंतर दाखवीनच की कुठल्या कुठल्या प्रकारचे मासे आहेत ते.
माल्या धर. माल्या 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 माल्या.
हा मळू मासा मिळालेला पहिल्यांदाच.
तो टोकरू धर, टोकरू धर लवकर ये.
आणि हा तो म्हणजे हुशार माणूस.
तू काय केला?
हा काय ह्याच्यात गेला तो डोकऱ्याचा मासा आहे, परत गेला तो.
पाय काढशील का? पाय बघ.
डोकरो आहे पितलांडी ना.
नाही खाली काहीतरी आहे, तेव्हा खाली काहीतरी आहे दगडाच्या खाली.
हे थांब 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 जरा, ह्या ना ह्या बाजूला गेला.
बारीक आहे वाटतं, हिरवी बारीक आहे. आणि ह्या बाजूला घे, असू दे.
हा
हे दगडा बाजूला घातल्या.
आता ही टाका सोडू नका. हे बघा, हे बारक्या किरव्या आम्ही थांब, हे दग- हे रे,
त्या बाजूला तू बाजूला बाजूला त्या सोड रे, हे मोठे दिसते आधी. ठीक आहे बाजूला बघितलंस मोठे आहे.
हे बघा डोकरूचे मासे आहेत.
हे साठतोय पाणी उपसा त्याला.
हे बघा याला डोक्याच्या बाजूने पकडायचे.
मी त्याला दगडा उचलून घेतो ना.
ही सगळ्यात मोठी पितलांडी आणि हे हे आहे.
हे लगे हे लगे या बारक्या दगड्या घे.
थांबा, इकडे हे लागेल.
हम्म.
याच्यात बरेच मासे पकडलेले आहेत. तो हे बघा एक मोठी पितलांडी.
उपस उपस. अरे उपस उपस.
आणि हे बघा, हे बघा इकडे बघू शकता बऱ्याच ठिकाणी हे मासे आहेत.
जरा घे. थांब. का जरा
हे बघा,
हे मासे
हे बघा, हे आता याला काय रे, खरब्या आहे ना हा.
हे
हा बघा खरब्या. आणि हे बघा ह्याच्यात मासे भरपूर आहेत आणि या बरणीमध्ये भरपूर मासे आहेत.
दादा ए साठे साठे दगड घे.
परवाचीच बरणी आहे पण ह्या वेळेला खूप जास्त मासे मिळालेत.
काय दगड घे.
मी तुम्हाला नंतर
परवा आमचा परवाचे आम्ही व्हिडिओ केलेले ना त्याच्यात भरपूर आहे.
म्हणजे परवा पण पकडलेत का तुम्ही?
हो आमचा दररोजच
ठीक आहे. ते बघा,
हे किरवी आहे.
मोठे
नाही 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 बघ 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 तिकडे पकडशील.
हे बघा मळू मळू आणि यातले मासे बघा किती आहेत ते.
नाही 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 इकडे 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 थांब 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 असू दे असू दे. हो ह्याच्यात आता मासं नको काय करू. थांब दादा असू दे थांब.
हे बघा याच्यात मासे आहेत.
ही लागे ही किरवी खेकडे पाठी घे. ही बरणी उचल. ही बाकर मी बरणी घेतो.
थांबा.
ही बरणी घे.
हा, हम्म. पाय देत. घे. हा घे. हा
ते बघ किरवी इकडे आली, इकडे आली, बाई बाई इथे इथे याच्यात याच्यात गेली परत तिकडे, ते ह्याच्यात गेली गेली परत तिकडे तुमच्याकडेच.
कशा उभी ह्या साईडला पड.
हे बाई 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 आली आली ह्याच्यात ह्याच्यात हात हात घाल हात घाल ह्याच्यात ह्याच्यात किरवी आहे ती बघ.
कुठे हे कुठे ठीक आहे.
हा इथे आहे बघ. हा मिळाली.
हो
केवढी आहे ती दाखव.
इधर
हे बघा केवढी मोठी खे खेकडा आहे हा. हे बघा, हे आता आम्ही याच्यामध्ये जिवंत टाकणार आहोत. हे बघा इकडे या आता एक एक.
घे घे जा तू उचल जा
हे बघा इथे आता बरणी लावलेली आहे आपण.
इकडे पुढे ठेव, वरती ठेवा.
हा हे बघा
तुझ्याकडे पाडायचं ना.
प्रत्येक आता मासे पकडतोय. हे बघा उड्या मारतायत. प्रत्येक उडवल्याशिवाय नाही होणार ते.
हा दे हा लावतो ना ह्याच्यात.
नाही पाण्यात नाही सापडणार तुला, पाण्यात कमी सापडतील.
हा ना
हे बघ, हे बघ, उडी मारली उडी मारली उडी मारली उडी मारली.
बघ बघ बघ.
हे बघ हे बघ हे बघ हे बघा हे बघा त्याच्यातून नाही उडी मारली, इकडे उडी मारली वाटतं.
मग ते झाकण ठेव. झाक
बघूया कुठून मारली ती.
हा बघ उद्या
हे बघा केवढे मोठे मोठे मासे आहेत. डोकरू मी आलाय आणि या बऱ्याच पितलांड्या आहेत तिथे. हे बघा म्हणजे परवाची कसर ऑलमोस्ट भरून काढलेली आहे आम्ही, जे आम्ही व्हिडिओ टाकलेला होतं ते. हे बघा त्यावेळेला सार्थक नव्हता.
नाही तो सार्थक नव्हता ना त्याला मासा किती आहे माहिती आहे, बघितलेला आम्ही परवा.
हो ओके
सार्थक नव्हता ते. सार्थक सार्थक होता.
ओके, तरी पण पोरांनी मस्त मेहनत केली होती परवा.
सार्थकने हा सुजल बघ.
हा म्हणजे ते दोघांनी हे नव्हतं केलं. म्हणजे साधारणतः आम्ही मुंबईकरी असल्याने एकच मिनिट प्रति. हे बघा हे बघा पितलांडीच आहेत.
ठीक आहे पितला हे घ्या मलून पितलंडी आहे.
हा मळू आणि पितलांडी टाकात मध्ये. हा आणि इथे तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट
तिथं मासा गेलाय तुझ्या ह्याच्यात. सार्थक तुझ्या ह्याच्यात गेलाय. मासा इथं तो गेला तुझ्या
प्रत्येक तिकडे पण मासे आहेत बघ त्या ह्याच्यात.
ए बघ बघ बघ
हा ते बघा मासे उड्या मारायला लागलेले आहेत.
है ना.
हा
आता वरचा पाणी सर्व खाली सार्थक घे, सार्थक घे.
नाही जोरात जोरात जोरात.
कंबर माझी दुखायला लागली हे करून.
सार्थक पण दमलाय थोडासा, पण मुलं अगदी मेहनती आहे
कुठं शिकवस तू?
आणि आवड आहे. मुख्य म्हणजे आवड आहे. आवड असेल तर सवड मिळतं बघा, असेल आवड तर मिळेल सवड. त्यातलीच ही हा एक प्रकार आहे आणि या मुलांना खूप आवड आहे ह्याची, पारंपरिक मासेमारीची असेल आणि आपली परंपरा जपून ठेवण्यासाठी ही मुलं नक्कीच प्रयत्न करतील. हे बघा अं, काटे पण आहेत त्याच्यात. एवढं मासे गायब कुठे झाले? हे बघ प्रतीक
हाय त्याच्यात आहेत ना, त्याच्यात गेलेत मासे
मासे.
अरे मी ह्याला इथे उपसायला नाही
प्रतीक तिकडे जायला लागेल, तिकडे जायला लागेल, कारण ते पाणी रिटर्न येतोय.
ते? त्याला मला
तो बघ, हे बघ तिथं मासा आहे बघ, तो बघ, तो मासा.
तू त्याला थोडं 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 उपस इथं.
हा बघ पायाजवळ, तुझ्या पायाजवळ आहे, तुझ्या पायाजवळ.
इकडे पण आहे. हा ते बघ, हे बघ किती आहेत. ह्याला गेले हो, इथं थांबले हे बघ. काय नाही आहेत मासे.
अरे बापरे, हे बघा छोटे छोटे डोकरूचे मासे आहेत, मळूचे मासे आहेत, पितलांडीचे मासे आहेत. हे एक खरब्या म्हणून एक मासा आहे, त्याच्यावर एक चटेरी पटेरी असं हे असतं, अं, काय ते खूण असतात. आणि मळूचे मासे आहेत. त्यानंतर हे बघा, हे छोटे छोटे इकडे छोटे छोटे मळूचे मासे आहेत, हे बघा.
अरे त्याच्यातच मासा आहे सारखं उपस ना तू.
आणि तिकडे मासा आहे भरपूर. आ, ते बघा मासे बघा किती आहेत ते.
अरे पकड आता, कोणाची वाट बघतोय?
हे बघा आता परी प्रतीक, हे बघा आता पुन्हा त्याच याच्यामध्ये आहे आणि ती दगड पुन्हा तुम्हाला वरती टाकायला लागणार आहे.
हे बघ हे बघ चिकनी मासे किती आहे ते बघ.
हे बघा किती मासे आहेत आतमध्ये. हे बघा हे मासे उड्या मारतात तिथे. हे बघा, हे बघा. आणि त्याला असं चपळच म्हणजे माणूस पाहिजे हे मासे पकडायला. हे बघा प्रतीक बघ कसा पकडतोय, सार्थक कसा पकडतोय. <laughs> हे घ्या. आता पुढे आम्ही अजून एक नवीन नवीन पद्धती दाखवतो तुम्हाला, पारंपरिक पद्धती, ज्यामध्ये गळाने मासे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, या दगडात येतं बघ पितलांडी. हे बघ, हे बघ, हे बघ, हा इथे बघ, इथे हे बघ, हा हे बघा, एवढी मार उड्या. अरे बापरे गेलं. हे इथे इकडे प्रत्येक भरपूर मासा आहे इकडे, खूप मासा आहे इकडे.
हो भरपूर आहे ना. इकडं पण आहे बघ.
आणि ऑलमोस्ट सुजलने सगळं पाणी आहे ना उपसलेलं आहे, इकडे बघू शकता तुम्ही.
दोन हे बरणी कुठे आहे?
थोडं सोडू नको, हे घे पाठीमागे तुझ्या.
काय बरणी रे?
ते बघ, ते बघ, ते पा, पा, पाल्याजवळ बघ, इथे इथे बघ उडी मारतो. नाही मग इकडच्या इकडच्या इकडे इकडे पुढे पुढे, हा तिथे लाकूड टाकलास तिथेच आहेत. इथे कुठेतरी उडी मारत होता.
ते बरणी जवळ आण, बरणी जवळ
हा हे घे, हे बरणी घे, हे घे.
ते बरणी दे हा तू ते हे टाक त्याच्यावर हे दे माझ्याकडे.
उड्या मारतात पण. हे बघ, हे बघ, उडी मारत. थांब एक मिनिट. हे बघ,
तिथून उठून खालचं ना धरा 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 मासं मरत आलंय.
हा हे सो हे मासे खूप झालेले आहेत आता.
हे बघ किती आहे ते बघ.
ते बघा,
इथं इथं तू तू बरणी घे.
बरणी इथेच ठेवू का?
इथं इथं पाण्यात इथे ठेव ना, इथं पुढे ठेव इथे.
हा हे घे, इथे पाण्यात ठेवतो.
आणि त्याला असं चालत ठेव.
याच्यामध्ये अलगद असं, जेणेकरून मासे उडी मारणार नाही.
असं लागला तर उचल हाताने. हा तू
लगेच झाकण ठेवायचंय. तो परत गेला बघ डोकरू त्याच्यात. प्रत्येक उड्या मारणार ते.
थांब जरा दोन मिनिटं, उद्या नाही ठेवतोय मी. ते थांब थांब हे
आणि इकडलं वरचा मासा काढतो तर
हा तू उपस उपस तुझे.
हे बघा मोठी आहे. हे बघा, हे मी तिच्या शेपटाकडून पकडले तिला. सो ते कधी पण उडी मारेल. हे बघा, तिला तर बरणीत सोडतो मी. डोकऱ्याचा मासा मिळालाय. तू डायरेक्ट त्याच्यात टाक, माझ्या हात नको देऊ. तो उडी मारते. तू दोन टाकतोस, माझ्याकडून एक जातो त्याच्यामध्ये. हे बघ, तुझ्याकडून पण एकच गेला.
होतो.
हा
आम्ही बघतो इकडले. तू साथी उडव, तू पकड, तू थांबू नको.
सो ए बघ, पितलांडी पितलांडी बघ पितलांडी. हा पकड पकड पकड.
ओके,
हा एक नंबर, डायरेक्ट सोड त्याच्यात. मोठे
लावू नको ढाकण.
तू लावू नको, तू ठेव फक्त. हा परफेक्ट. हा आणि
सार्थक उभं आता
तर आता कुठे मारले?
सार्थक मी पकडलाय ना, दाखवली त्याच्यात भरपूर आहे. अरे तू पकडतो
हा एक मासा. हे बघा, आता ह्या वेळेला भरपूर मासे मिळाले.
सार्थक,
हे प्रतीक आहे, हे उचल सार्थक, हे उचल सार्थक.
सार्थक जरा इकडे. मी नाही टाकत लावली. हा घे तुझं पाय मस्त मोठी भेटले.
हा हा टाक.
घे पाय, घे पाय, घे तिकडे.
हे भरपूर आहेत ना त्याच्यात.
घे उपस.
हे बघा, हे छोटे छोटे मळूचे मासे आता वर यायला लागलेत. हे बघा, हे प्रतीक, हे ओपन कर ना सार्थक, ओपन कर. टिकले पण आहे, टिकले पण आहे, टिकलेला पकडतो थांब. हे बघा, टिकले नाही गेला, नाही मिळाला.
त्या खड्ड्यात होते ते.
अरे हे बघा, हा टिकल्या मासा आहे. हे दोन आमची, हे बघा प्रॉन्स आहेत. हे बघा, आता ते खातील ना मासे ना.
नाही खाणार हे.
हे टाक, हे टाक ह्याच्यात चिंगा दे. हा, उड्या मारतात हा.
हे धर,
चिंगाच आहे थांबा. आणि हे बघा, अजून एक आहे.
धर,
हे बघा, हे ते प्रत्येक गेला मग मळू. हे बघा, हे मळूचे मासे आहेत. एक आहे. हे आम्ही यांना प्रॉन्स चिंगळ चिंगळ म्हणतो, छोटे प्रॉन्स म्हणजे गोड्या पाण्याचे चिंगळे आहेत.
धर.
हे घे, हा आणि हा मळूचा मासा. हे घे बाजूचे. हा हा हे उपसा, हे उपसा, खरंच उपसा. त्याच्यामध्ये प-
म्हणजे मासा भरपूर आहे त्याच्यात. तो चिंगो घे.
चिंगळ, बाप रे, हे चिंगळ भरपूर आहेत. थांब जरा.
असं घे.
हा हे बघा, हे चिंगळ बघा.
हे तू उपस ना.
हे हे टाक.
मी उपस, मी उपस, मी
ए तो उड्या मारतोय.
ए
हे बघा. हा टाक.
त्याला खाली करणार. त्या भरपूर आहे.
आणि
बघ ते तो सापासारखा.
हे थांब प्रतीक, मोठी मासाले आहे तो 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 मासाले. हा हे पकड पकड पकड, आता काय थांबू नका. आणि हे बघा इकडे पण हे लांब लांब मासे उडालेत. हे बघा, हे बघा, हे घे, ए गेला ना, हाय हाय तिथेच आहे. हे घे, हा जा, हा जा त्याच्यात.
हे धर, मी पाणी उपसू दे. अरे
ए बरणीत घे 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 त्याला,
हे धर. डायरेक्ट
ते टाक याच्यात.
इकडे बाजूला तू मोबाईल आणशील पुढे बाजूला
हा हम्म
मोठा
बापरे, दाखव दे इकडे, दाखव मला.
आपल्या हाय तेवढं बघ पिटलांडी.
हे बघा केवढे, दाखव दाखव, थांबा. हे बघा, हे पितलांडी बघा आणि हे चिंगूळ बघा. हे घे, हे टाक त्याच्यात. नाही इथे टाक. हा उडी मारेल ना ते. हे बघा यावेळेला कसर भरपूर भरून निघालेले. ते बघ, हे बघा, हे बघा किती चिंगळ आहेत ते. हे बघा, हे बाजूला, हे उचल,
बाजूला पण पाणी मार.
इकडे दे, इकडे दे. हम्म आणि खूप खूप थांब थांब, मोठी मोठी पितलांडी आहे.
बघ ती बघ ती बघ, मोठी आहे मोठी आहे.
थांब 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 प्रतीक थांब.
पाणी घे.
ते हा पकड पकड पकड. मळू आहे ना, डोकरू आहे. आणि पितलांडी कुठे आहे?
हा मागा तर तुझ्याकडनं सुटली ना.
पितलांडी कुठे आहे?
आलं मोठा आहे.
हा नाही नाही डोकरू आहे तिकडे.
बाजू बाजू पुन्हा बाजूला. अरे हे बघ खाल्लं नाही असं.
डोकरू गेला कुठे?
तुझ्या तुझ्या तुझ्या
ए तो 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 तिथे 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 ते पितलांडी प्रतीक सोडून दे. प्रतीक थांब जरा.
नाही थांब आता थांबलाय. सावते इकडे सावते इकडे सावते इकडे.
हा ते बघ ते बघ ते तिथे पितलांडी आहे, ते बघ. हा इथे इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे. इथे पितलांडी मोठी आहे ती.
यालाच कुठं
ते बघ ते बघ गेली बघ, आली खाली आली बघ, ही बघ, ही बघ खाली आली बघ. हा ही बघ.
काय रे नंतर ना करतो.
नाही तो डोकरू गेला.
अरे पाणी उपसा पकडायला नको इथं कोण.
इथे जा आता, आता बघ, हात घाल, घालून बघ जरा. ते बघ ते बघ पितलांडी बघ.
ए पडलं बघ. कुठं आहे रे?
पकड हात घाल.
माहिती ना यार.
त्यासला पाण्यात कोण नसतो.
अरे ती ही
ती गेली मगाशी.
ती काय जावं.
नाही, ती नाही माहिती ना, पायाला हे केला ना तर ती.
ती शेवटी काय घाबरतोस ती काय ती तुपली चुकून तिच्या चप्पल नव्हती.
सार्थकच्या चप्पल मध्ये शिंगटी तुटलेली. शिंगटा हा एक प्रकारचा मासा होता.
चप्पल नव्हती घातला.
अरे देवा, हे बघा आमच्याकडे मासे बघा किती आहेत ते. हे बघा, हे बघा, हे बघा किती मासे आहेत ते.
हे सुशील येच वाय जरासा बसून बसून उडव इकडं.
उडव उडव.
अरे डोकऱ्या गेल्या तिथे,
हो मोठा गेला.
त्याच्यात पण मासे बघ इथे दगडाच्या इथे.
हा घ्या.
काय काय तो
म्हणजे बारीक मोठ्या माशाला खायला होईल, बस झाली.
टिकल्या. हे उचला आज हे गेला तो. अरे हे बघा, मिळाला मिळाला.
हा घे. अरे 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 अरे
अरे वा, परत आला तो. आणि हा डोकऱ्या आहे आमचा.
नाही नाही, ह्याच्यात बघ किती आहे.
उपस ना तुझल.
थांब ना, ये माहिती ये.
किती आहे तो बघ, तो बघ, तो बघ, पाठीमागे तुझ्या
तो बघ पाठीमाग.
प्रतीक. पाठ पितलांडी बघ पाठीमागे कशी करते ती.
आता कर बघू दे. काय
वरती येते आणि बाजूला जाते ती. मोठी आहे. कांडल ऍक्च्युली टाकून यायला पाहिजे होतं.
आता ना झालं.
आता माहिती आहे मला.
हा, नंतरला मी एकटाच ते काढायला गेलेला.
हो ठीक आहे.
हा हे घे इकडे. आणि हे बघा, हे आहे गोड्या पाण्यातला प्रॉन्स. म्हणजे आम्ही याला छोटे प्रॉन्स असल्याने चिंगूळ बोलतो.
नाही दादा चप्पल घे. खाली मेहनत
एकच मिनिट, हे उचल, हे उचल.
का वरचा पाणी खाली दवड.
न राहू दे, राहू दे.
नाही आता बस झालं, चला.
अरे इथे मुश्किल आहे ते.
आता आता नाव राहू दे.
नको, चला चला, भरपूर झाले. आणि गेल्या वेळची कसर आम्ही भरून काढलेली आहे.
आता खाली कांदा लावून आम्ही जाळ्यात पकडे.
हे पाठीमागचं बघू शकता, आम्ही आता ढो मारलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत.
हे चप्पल घेतली. पिल्लांडे असेल.
अं, आता आम्ही चाललेलो आहोत एक कांडा येणे मासे पकडायला.
हे वरचं झाकण.
या कांडा येणे.
हा उतारे आता सर्वांनी.
आणि ते आम्ही आता नवीन प्रकारचं एक जाळ आणलेलं आहे, म्हणजे खेकडे पकडण्यासाठी. त्याला आठ होल आहेत ज्याच्यातून खेकडे आतमध्ये प्रवेश करतील, म्हणजे आतमध्ये जातील. आणि बघूया आता ते किती सक्सेस आहे ते.